अमर रहे, अमर रहे. आरोपींना फाशी, आरोपींना फाशी, आरोपींना फाशी. अमर रहे, अमर रहे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. आरोपींना फाशी, आरोपींना फाशी. अमर रहे, अमर रहे.
अरे या धन्या मुंडेचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या धन्या मुंडेचं करायचं काय?
डिजिटल मीडियामध्ये आपले स्वागत. मी महाराष्ट्र प्रतिनिधी योगीराज परदेशी सांबरे, माझ्यासोबत आहे कॅमेरामॅन साहिल परदेशी सांबरे. आज तीन हत्ती चौक येथे संतोष अण्णा देशमुख यांची हत्या झाली, त्याविषयी न्याय मिळावा व लवकरात लवकर त्यांच्या आरोपींना फाशी शिक्षा झाली पाहिजे असं मराठा क्रांती मोर्चाचे प्रमुख जे आहेत अध्यक्ष, त्यांना आपण माहिती या आंदोलनाचं रूपरेषा कोणत्या प्रकारे आणि कशासाठी आपण करत आहात याविषयी आपली माहिती द्या. आपलं नाव सांगा.
संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाली आणि ही हत्या माणुसकीची हत्या महाराष्ट्रात पहिल्यांदा घडली. म्हणजे एक संपूर्ण महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळीमा फासणारी घटना या महाराष्ट्रात घडली, याचा निषेध सर्व स्तरातनं होत आहे. आणि एक 4 दिवसापूर्वी जे फोटो व्हायरल झाले आणि यामध्ये संतोष देशमुख यांच्या अंगावरती लघवी करण्यात आली, इतकी खराब मानसिकता असणारी माणसं आहेत. तर या ठिकाणी या अशी कुठलीही घटना महाराष्ट्रात पुन्हा घडू नये आणि यांना आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. जाती धर्माच्या पलीकडे जाऊन एक माणुसकीच्या नात्यानं त्या गोष्टीचा विचार केला तर अतिशय निर्घृण अशी हत्या ही झालेली आहे. संतोष देशमुख यांच्या सर्व मारेकऱ्यांना फाशी द्यावी ही आमच्या वतीनं मागणी आम्ही केलेली आहे. त्यासाठी या ठिकाणी आम्ही आज कॅन्डल मार्चचं आयोजन केलं आहे.
काय
ठिकाणावरून आपला मार्ग यशवंतराव चव्हाण नगर कमान ते स्वामी विवेकानंद पुतळ्यापर्यंत आपण कॅन्डल मार्च काढणार आहोत. आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने सर्व समाजातील सर्व राजकीय पक्षांचे किंवा सर्व धर्मीय आणि सर्व जातीचे लोक या ठिकाणी संतोष अण्णा देशमुख यांच्या आरोपींना फाशी मिळावी यासाठी या ठिकाणी एकत्र झालेले आहेत.
आपण जे घटना झालेली आहे अण्णा देशमुख यांची, तर त्याच्याविषयी आपण सरकारला काय मागणी करत आहात की आज धनंजय मुंडे यांचं आज आपण मंत्रिपदाचा राजीनामा त्यांनी दिलेला आहे, तर त्यांच्या आमदारकीचा काय राजीनाम्याविषयी किंवा क्रांती मोर्चाच्या वतीने आपण काय मागणी करत आहात?
उमेश भाऊ, उमेश भाऊ, संतोष भाऊंचा फोटो घ्यायला लावू आपण सोबत.
भाऊंचा फोटो
संतोष अण्णा देशमुख यांना श्रद्धांजली अर्पण करतो.
हा ग्रुपच घ्यायला लावा आपल्याला पाहिजे.
मी आपल्या सगळ्यांच्या वतीने इथं आज कॅन्डल मार्च पुण्यातल्या आपल्या सगळ्या बांधवांनी काढला आहे, त्याबद्दल सगळ्यांचं एक अभिनंदन तर करता येणार नाही, परंतु त्यांनी एक जाणीव म्हणून आणि संतोष भैयाला न्याय देण्यामुळे हे केलंय. आणि खरं पाहता संतोष भैयाच्या खुनामधले एकही आरोपी सुटता कामा नये. मग कुणी आमदार असेल, मंत्री असेल, आणखी कुणी असतील किंवा राजीनामा काय असेल, कुठल्याही पदावर त्यांना ठेवू नये आणि जे कुणी आरोपी असेल त्यांना एकतर जेलात घालावं, कायदेशीर प्रक्रिया करून त्यांना आरोपींना सगळ्या फाशी द्यावी आणि ही मूळ मागणी आहे. आणि विशेषतः संतोष भैयाला न्याय मिळाला पाहिजे. त्यांची कन्या जी आहे आपली वैष्णवी, तिला न्याय मिळाला पाहिजे. संतोष भैयाचे बंधू आहेत, त्यांच्या मिसेस आहेत, त्यांचे कुटुंबीय आहेत सगळे, त्यांची आई आहेत. आम्ही सातत्याने मनोज दादा आम्ही सगळे तिथं असतो आणि आपल्यातले सगळे बांधव आंतरवलीला येत असतात, तिथं मसाजोगला सुद्धा येतात. या सगळ्यांची एकच भावना आहे की संतोष भैयाला न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्या मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे. आणि विशेषतः आता जे आरोपी राहिले, अजून सह आरोपी करायचे, बरेच बाकी चौकशी अजून गतीनं केली पाहिजे.
सर्वांना विनंती आहे, दोन दोनची लाईन करायची. सर्व बांधवांना विनंती आहे, सर्वांनी दोनची लाईन करायची.
आणि चार्जशीटचं जे सप्लिमेंटरी चार्जशीट ते दाखल केलं त्याच्यासाठी सुद्धा प्रयत्न केले पाहिजे.
अमर रहे, अमर रहे,
सगळे सह आरोपी करावा, त्याच्यानंतर
अमर रहे, अमर रहे.
सगळ्यांना जे दोषी सापडतील, मग किती मोठा गुन्हे असला तरी त्यांना अटक करावी आणि सगळ्यांना कायदेशीर कारवाई करावी. फासावर या लोकांना लटकवलं पाहिजे. अत्यंत क्रूरपणे माणुसकीला काळीमा फासणारी घटना संतोष भैयाच्या बाबतीत या लोकांनी केली.
सर्वांना विनंती आहे, दोनची लाईन करायची. सर्व बांधवांना विनंती आहे, दोनची लाईन करा.
फोटो बघितल्यानंतर मनोजदादा असतील, आपण सगळेजण संवेदनशील मनाचे 18 पगड जातीतले सगळे माणसं फार भावनिक झालेत आणि संतोष भैयाच्या बाबतीत प्रत्येकाला वाटतंय का आता न्याय मिळाला पाहिजे आणि नक्की संतोष भैयाला न्याय मिळाल्याशिवाय आपण कुणीही थांबणार नाही, हे आम्ही आपल्या सगळ्यांच्या वतीनं सांगतो.
फाशी वाल्याला, फाशी वाल्याला, फाशी.
आज आपल्या इथे मोर्चामध्ये महिला आघाडी आली आहे, तर महिला आघाडीच्या वतीनं आज काय मागणी आहे ती आपण पाहूया.
त्यांना न्याय मिळालाच पाहिजे. ज्यांनी कोणी त्याला मारलंय त्यांना शिक्षा झाली पाहिजे आणि जी कोण फरार आहे त्याला त्याच्या घरदाराला उचलून आणलंच पाहिजे. ज्यांनी त्याला मारलंय ना त्याला सोडायचं नाही, त्याला फाशीच दिले पाहिजे.
महिला मंडळाचा हा तीव्र शीर्षक आपण पाहत आहात की लवकरात लवकर आज धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतलेला आहे.
सगळ्यांना विनंती आहे, दोन दोनच्या लाईन मध्ये आपण.
त्या राजीनाम्याची मागणी झाल्यानंतर त्यांच्या आमदारकीची राजीनाम्याची मागणी सर्व मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं करण्यात येत आहे. Pune Digital Media ला दिलेल्या माहितीनुसार आज येथे सर्व जमलेले क्रांती मोर्चा कॅन्डल आंदोलन घेऊन आज ही जी मोर्चा निघणार आहे तो पुणे सातारा रोड विवेकानंद पुतळ्यापर्यंत याची सांगता करण्यात येणार आहे. मी महाराष्ट्र प्रतिनिधी योगीराज परदेशी सांबरे, माझ्यासोबत आहे कॅमेरामॅन साहिल परदेशी सांबरे. धन्यवाद. कडे फोटो काढ, शूटिंग, पुरी शूटिंग काढ. चला.
दोन पाव.